आणि सध्या डोंबिवलीतली परिस्थिती माहिती आहे आपल्याला की स्फोट, प्रदूषण, त्यामुळे सायकल हा फार महत्त्वाचा घटक आहे. एक खारीचा वाटा असतो, आपण स्कूटर चालवतो, काय चालवतो. त्यामुळे मी जर्मनीत होतो, तिथे बघायचो सर्वजण सायकल, एवढं पुढारलेलं राष्ट्र, सर्व सायकलनी. म्हणजे सायकलला महत्त्व आहे काहीतरी. म्हणजे तिथले टेक्नॉलॉजी, एवढ्या गाड्या बिड्या असतानाही तिथे सायकलला लोक महत्त्व देतात. त्यामुळे सायकल हा एक प्रदूषण प्रेमी आणि आपल्या व्यायामाचा पण आहे, नुसतं प्रदूषण आहे, मेन व्यायामाचा आहे. तर तुम्ही असे चांगलं कार्यक्रम
प्रेमीच्या सगळ्यात सिनियर सरोजताई विश्वामित्रे त्यांच्या हस्ते तुमचं आपलं स्वागत करतोय.
हो.
स्वागत आहे आपलं.
ठेवा नारळ.